नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मधुमेहासाठी नैसर्गिक घरगुती आयुर्वेदिक उपाय. भेंडीचं पाणी हा मधुमेहासाठी एक नैसर्गिक वरदान आहे. आपला देश डायबिटीस कॅपिटल बनत चालला आहे, त्यामुळेच औषधांबरोबरच नैसर्गिक उपायही अत्यंत महत्त्वाचे आहेत. तर बघूया कसं करायचं भेंडीचं पाणी. त्यासाठी दोन मध्यम आकाराच्या भेंडी घ्या, त्या स्वच्छ पाण्याने धुवून त्याचे तुकडे करा. एक ग्लास पाण्यात टाकून ते रात्रभर भिजू घाला. सकाळी उठल्यावर चाळणीने गाळून ते पाणी पिऊन टाका. या पाण्यामुळे होणारे फायदे राहतील. रक्तातील साखरेचं प्रमाण नैसर्गिकरित्या कमी व्हायला लागतं. भेंडीमधील सॉल्युबल फायबर डायजेशन क्रिया सुधारतं. शरीरातील शुगरचं शोषण कमी होतो. मित्रांनो, ही माहिती संशोधनावर आधारित आहे, पण वैद्यकीय सल्ला घेणं महत्त्वाचं आहे. असेच माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.